Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
भद्रावती येथे घरफोडी करणाऱ्या चोरट्याला पोलिसांनी पकडून सोने, चांदीसह रोख रक्कम दोन लाख पन्नास हजार एकशे रुपयाचा मुद्देमाल केला जप्त. भद्रावती येथे दिनांक तेवीस सात पंचवीस रोजी रात्री सूर्यमंदिर वार्ड भद्रावती येथील गोवर्धन पांडे यांच्या घराच्या दाराचे कुलूप चोरटा तोडत असल्याची माहिती मुखबीरद्वारे माहिती मिळाल्याने भद्रावती पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक योगेश्वर पारधी हे आपल्या पोलीस सहकाऱ्यांना घेऊन तातडीने घटनास्थळी पोहोचून आरोपी प्रमोद उर्फ मोबाईल अरुण गेडाम वय बत्तीस राहणार रासा घोणसा भद्रावती या चोरट्याला ताब्यात घेतले. त्यांची कसून चौकशी केली असता त्याने तीन घरफोडी केल्याची कबुली दिली व त्यांच्याकडून सोने, चांदीसह रोख रक्कम असा एकूण दोन लाख पन्नास हजार शंभर रुपयाचा पंचासमक्ष मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपींविरुद्ध विविध कलमा अन्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहे. सदरची कार्यवाही ही मुम्मका सुदर्शन पोलीस अधीक्षक चंद्रपूर, ईश्वर कातकडे अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रपूर, सुधाकर यादव उपविभागीय पोलीस अधिकारी चंद्रपूर यांचे मार्गदर्शनात योगेश्वर पारधी पोलीस निरीक्षक भद्रावती, वीरेंद्र केदारे सपो निरीक्षक, गजानन तुमकर पोलीस उपनिरीक्षक गुन्हे शोध पथक, महेंद्र बेसरकर स फौ अनु पास्टनकर पोहवा जगदीश झाडे, विश्वनाथ चौधरी, पो अम खुशाल कावळे, भूषण चौधरी व सर्व पोलीस स्टाफ भद्रावती यांनी केली. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधीसह भद्रावती तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.